सततच्या नापिकीमुळे कर्जबाजारी झालेल्या एका तरुण शेतकऱ्यानं चक्क यूट्यूबवर पाहून अफूची शेती केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. वारंवार हुलकावणी देणारा निसर्ग आणि अवकाळी पाऊस यामुळे बऱ्याच वेळा शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला जातो. जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यात राहणारा तरुण शेतकरी अशाच नापिकीमुळे कर्जबाजारी झाला. मग या तरुणाने यूट्यूबवर व्हिडिओ पाहून आपल्या शेतात अफूची लागवड केली. विशेष म्हणजे कोणालाही याबाबत समजू नये म्हणून शेतीच्या आजूबाजूला त्याने मक्याची देखील लागवड केली. दरम्यान अफूची लागवड केल्याची गोपनीय माहिती पोलीस अधीक्षक डॉक्टर प्रवीण मुंढे यांना मिळाली. त्यानुसार पोलीस पथकानं शेतात जाऊन धडक कारवाई केली आहे.
जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यात <clears throat> Chopra police station ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये वाळकी गावाच्या शिवारात एका शेतकरी आरोपीने जवळजवळ साधारणपणे तीन एकरच्या आसपास त्याची मोजणी आता चालू आहे, वर अफूची शेती किंवा खसखसची शेती केल्याचं केल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगाने आमची चोपडा ग्रामीणचे पी I Kungar आणि त्यांचे इतर कर्मचारी यांनी काल रात्री इथे येऊन पाहणी केली असता ती वस्तुस्थिती ही समोर आलेली आहे.
दरम्यान या तरुणाला ताब्यात घेतलं असून त्याची चौकशी केली जाते. आपण कर्जबाजारी झाल्यामुळे ही अफूची लागवड केल्याची माहिती त्यांनी दिली आहे. सध्या या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे.